कामगार चळवळीतील भीष्माचार्य ॲडव्होकेट एस के शेट्टे साहेब, त्यांचा आज वय 94 वर्ष आहे आणि सामाजिक मंथन या यूट्यूब चॅनलचा क्रिएटर श्री नंदकुमार गणपत नलवडे त्यांची थोडक्यात सामाजिक मंथन जे काही चाललं आहे आज कामगार चळवळीत किती उलथापालथ होत आहे, कामगाराचे कितीतरी इश्यू ते लहानपणापासून त्यांनी लढलेले आहेत आणि कामगार चळवळीतील भीष्माचार्य मुंबई गोदी कामगाराचे ते जुने जाणते नेते आज वयवर्ष 94 असलं तरी ते 18व्या वर्षातील मुलांना लाजवतील असे ते त्यांचे परखड मत सामाजिक मंथन याबद्दल, कामगार चळवळ आणि सामाजिक मंथन याबद्दल ते बोलतील. तर त्यांची मुलाखत थोडक्यात ऐका. बोला साहेब, सामाजिक मंथन.
धन्यवाद. तुम्ही बऱ्याच दिवसांनी भेटताय आणि विषय पण चांगला देताय. आज देशामध्ये काय चाललंय हे पेपरमध्ये येतं आणि अनेक नेते याच्यामध्ये भाग पण घेतात. पण परिस्थिती अशी आहे की आज देशापुढं वाढती लोकसंख्या आणि रोजगार, आज बरेचशी पूर्वी जे लोक खेड्यामध्ये राहत होते, जवळजवळ एकूण गेल्या सेन्सस झालं, लोकसंख्या गणना झाली, त्यावेळेला जवळजवळ 69 लोक खेड्यामध्ये होते. आज परिस्थिती काय झालेली आहे ते अजून लेटेस्ट फिगर नाही मिळालेली, पण आपण पाहतो खेडी कमी होऊन शहरांची संख्या वाढते. लोकांचा लोंढा खेड्याकडून शहराकडे आहे आणि विशेषतः महाराष्ट्रात मुंबईमध्ये तर जास्तच आहे. आज एखादा माणूस 10 वर्षानंतर जर मुंबईला आला गावावरून, तर त्याला मुंबईला त्यांच्या नातेवाईकांचा ॲड्रेस देखील शोधणं कठीण जाणार आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. पण काही असो, सामाजिक मंथनाच्या दृष्टीनं बोललो तर आज काय चाललंय देशामध्ये, हे राजकीय लोक जे आहेत फार विद्वान आहेत, हुशार आहेत. ते त्यांच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेन की ते कोणावरही प्रेम पण करत नाहीत आणि कोणाचा द्वेष करत नाहीत. त्यांचं जे काही स्वार्थ असतो तो साधण्यासाठी जे काही करावं लागतं ते ते करत आहेत आणि हुशारीने करत आहेत. आज देशामध्ये बेकारीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज तरुण बेकार आहेत. अनेक शिक्षित इंजिनियरचे शिक्षण घेतलेले देखील लोकांना आज शिपायाच्या जागेसाठी अर्ज करतात, ही परिस्थिती आहे. आमचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांनी 2014च्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी असं जाहीर आश्वासन दिलं होतं की आमचा जर पक्ष याच्यावर सत्तेवर आला तर आम्ही प्रत्येक व्यक्तीला, सिटीझनला 15 लाख रुपये देऊ, नंबर 1. आणि हे प्रत्येक वर्षी 2 कोटी नवीन रोजगाराची निर्मिती आम्ही करू. दुर्दैवानं ते तसं काही झालेलं नाही. 15 लाख पण नाही आणि 5 लाख पण नाही. आता ते लाडकी बहिणीचं आलेलं आहे, ते पण गोत्यात पडलेले, सरकार पण पडले आणि आमचे लोक पण पडलेले. पण काही असो, मुख्य प्रश्न जे आहेत रोजगार, वाढती महागाई, त्याच्याकडून दुर्लक्ष जनतेचं व्हावं म्हणून राजकीय पुढे पुढे चलाकीनं धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आज चाललेलं आहे देशामध्ये. खोटा इतिहास, खोटी आश्वासनं हे चाललेलं आहे. आणि परंतु आम्हाला एक आनंद आहे आणि अभिमान आहे की बाहेर जरी तेढी जरी असल्या तरी आमच्या गोदीमध्ये कोणत्याही प्रकारची तेढ नसते, कधी त्यांची तेढ नाही आणि सर्व गोडी गुणागमन त्यांनी काम करते. एक मिनिट, एक मिनिट, जरा आमचं जरा म्हणजे
बोला बोला तुम्ही.
एक मिनिट, जरा एक मिनिट थांबा.
नाही, चालेल. हां.